नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता सगळे मुकादमांच्या घरी सीमाच्या बड्डेची जोरदार तयारी करून सीमाला आता सगळ्यांनी सगळ्यात मोठे सरप्राईज दिलेले असते आणि सगळेजण आनंदी झालेले असतात. तर आब्या म्हणतो की मी कधी एकदाची वाट बघत होतो की मोठ्या आईला मला कधी विश करता येईल म्हणून. तेवढ्यात आता आई आजी म्हणते की सीमा कसं वाटलं मग सरप्राईज? तेव्हा आता खुश होऊन सीमा म्हणते की अगदी मस्त. तर आता शशिकांत म्हणतो की प्रत्येक बड्डेला आता असं सेलिब्रेशन होणार. सीमा म्हणते की मनापासून तुम्ही हे सगळं माझ्यासाठी केलं तेव्हा मला खूप आनंद झाला आहे. तेवढ्यात आता माही तिथे येत आता सीमाचा हात धरते आणि म्हणते की हो आई, खरंच तुमच्यासाठी आम्ही हे मनापासून केलं, पण ट्रेलर हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तर अभि बाकी आहे. तेव्हा सगळेजण आता माहीकडे बघू लागतात. सीमा म्हणते की नेमकं काय करायचं आहे आणि अजून काय करा होणार आहे? तेव्हा आता माही म्हणते की आई तुम्ही बघा. तर माही म्हणते की आज ना सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आई, तुम्ही फक्त आम्हाला ऑर्डर सोडायची आणि मग आम्ही सगळेजण तुमचं ऐकणार आहोत. ते ऐकून आता सीमा म्हणते की मला नाही जमणार हे. तेवढ्यात आता आभ्या हा सीमाला बसण्यासाठी खुर्ची देतो आणि सीमा त्या खुर्चीवर बसते. शशिकांत देखील आता सीमाला समजावं लागतो आणि म्हणतो की हे बघ सीमा, मला आम्हाला माहिती तू सगळं काही अगदी व्यवस्थित करशील. त्यानंतर आता माही म्हणते की हे बघा आई, तुमच्या मनात ज्या इच्छा आहे ना त्या सगळ्या इच्छा तुम्ही एका चिठ्ठीमध्ये लिहून टाका आणि प्रत्येक वेळीस तुम्ही या सगळ्या चिठ्ठ्या त्या डब्यामध्ये टाका. आम्ही प्रत्येक वेळेस येऊन बघू आणि तुमच्या मनातील असणाऱ्या सगळ्या इच्छा आम्ही प्रत्येक वेळी येऊन पूर्ण करू, असे आता माहीने सीमाला सांगितलेलं असतं. ते ऐकताच आता सीमा म्हणते की नाही नाही, मला तर हे असं कधीच जमणार नाही, तुम्ही मला ऑर्डर सोडा, मी सगळी कामं करीन, पण मला हे असं ऑर्डर सोडणं जमणार नाही. ते ऐकून आता अक्षय आणि आई आजी हसू लागतात. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की हे काही नाही बरं का आई, तू फक्त तुझी इच्छा बोलून दाखवायची, आम्ही सगळी ती इच्छा पूर्ण करणार. त्यानंतर आता सीमा म्हणते की माझी इच्छा काय आहे ना तेच मला समजत नाही आणि मला कळतही नाही, फक्त माझी अशी इच्छा आहे की माझी सगळी मुलं सुखाने आणि आनंदात राहावीत. ते ऐकून आता माही विचार करत म्हणते की अहो आई, असं काय करताय, तुमची स्वतःची इच्छा असेल ना, बाकीच्यांचं द्या सोडून, पण स्वतःसाठी तुम्ही काहीतरी मागा. माही म्हणते की तुमचा नवरा, तुमची मुलं, तुमची सून यापेक्षा फक्त तुम्ही स्वतःसाठी मागा, अशी तुमची कोणतीच इच्छा नाही आहे का? ते ऐकून आता सीमा विचार करू लागते. त्यानंतर आता सगळेजण सीमाला इच्छा लिहिण्यासाठी फोर्स करतात. डोक्याला हात लावत सीमा म्हणते की बरं मी लिहिते आता माझ्या इच्छा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जर ज्या इच्छा लिहिल्या तर त्या इच्छा तुम्ही माझ्या पुरवाल ना, नाहीतर तुम्ही म्हणताल की काय बाई आहे आणि कोणत्या इच्छा लिहिल्यात त्या.
ते ऐकून आता अक्षय म्हणतो की आई, तुला असं घाबरण्याची काहीच गरज नाही. अगं लहानपणापासून तू आमच्या सगळ्या इच्छा पुरवत आलीस. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की आई, तुला जे हवं असेल ती इच्छा तू माग, आम्ही सगळेजण तुझी इच्छा पुरवू. ते ऐकून आता सीमाला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता खरी रमा ही चंद्रपूरच्या त्या गावामध्ये त्या सायदाच्या घरामध्ये तशीच पडून असते आणि तेवढ्यात आता सायदा तिथे येतो आणि रमाला बघतो. तेव्हा आता रमाला बघून सायदा आता त्याच्या आईकडे जातो आणि म्हणतो की अगं माई, काय झालंय, ही अशी का पुन्हा झोपली? तेवढ्यात आता तिची आई म्हणते की अरे काय सांगू तुला, सकाळपासून ही काही खाऊच नाही राहिली आणि पुन्हा आता अशी झोपली आहे बघ तूच. तेव्हा आता सायदा पुन्हा विचार करायला लागतो. सायदा आता त्याच्या आईला म्हणतो की जा बरं तिला काहीतरी खायला घेऊन ये. सायदाकडे बघत रागाने आता तिची आई आतमध्ये जाते आणि तेवढ्यात आता सायदा ही रमाचे पाय बघतो आणि रमाच्या पायातून रक्त येत असते. ते बघून आता सायदा म्हणतो की अरे बापरे, म्हणजे हिच्या पायाला जखम झाली तर. तेवढ्यात आता ओरडतच सायदा म्हणतो की माय, जरा गरम पाणी आणि पट्टीसुद्धा घेऊन ये बरं का. इकडे आता मुकादमांच्या घरात सगळ्यांनी सीमाच्या बड्डेची जोरदार तयारी केलेली असते. तेवढ्यात आता शशिकांत हा औक्षणाचे ताट घेऊन सीमासमोर येतो आणि सीमाचे औक्षण करू लागतो. सीमा आता शशिकांतकडे बघते आणि म्हणते की अहो काय करताय तुम्ही हे? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की काय करतोय म्हणजे, अगं माझ्या लाडक्या बायकोचं औक्षण करतोय. इतके दिवस सीमा तू माझे औक्षण करत आली, पण आज मला माझ्या हाताने तुझं औक्षण करू दे. ते बघून आता सीमा ही शशिकांतकडे बघते. सीमा देखील आता खूप खुश झालेली असते. तर पाठीमागून माही आणि अक्षय ते सगळं बघत असतात. त्यानंतर आनंद पुढे येत आता सीमाला समजावू लागतो आणि मग अक्षयने सुद्धा आता सीमाला समजावलेली असते. अक्षय म्हणतो की बायकांनी चोवळायचा असा कुठे नियम आहे का आई? आणि त्यानंतर आता अभ्या, आनंद, शशिकांत तिघेही मिळून औक्षणाचे ताट एकत्र आपल्या हातात धरतात आणि सीमाचं औक्षण करू लागतात. तेवढ्यात आता अभ्या म्हणतो की मोठी आई, मला आई नसताना मला कधी आईची आठवणही तू येऊ दिली नाहीस. आणि आता ते ऐकतात सीमाला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता आई आजी म्हणते की अगं सीमा, असं काय करतेस, आज खऱ्या अर्थाने तुझा मान आहे. इतक्या दिवस तू घर सांभाळलंस, मला सुद्धा सांभाळलंस. तेव्हा आता सगळेजण पुन्हा सीमाचे एकत्र ताट धरून औक्षण करतात आणि प्रेमाने हॅपी बर्थडे टू you असे म्हणत सीमाने औक्षण करताच आता सगळेजण सीमाच्या तोंडात प्रेमाने पेढा भरवतात. तेव्हा आता मुकादमांच्या घरात सीमाचं असलेलं ते प्रेम आता माहीसमोर आलेलं असतं. त्यानंतर आता साईदा हा गरम पाणी आणि पट्टी घेऊन आता रमाचे पाय पुसू लागतो. रमाला आता स्पर्श होताच रमा उठून उभा राहते आणि सायदाकडे बघत पाय मागे घेत आता रमा म्हणते की काय करताय तुम्ही? सायदा म्हणतो की असं काय करताय तुम्ही? हे बघा, आता आपली ओळख झाली ना आणि मी तुम्हाला माझं नाव सांगितलं ना, माझं नाव सायदा, तेव्हा आता मला माझं काम करू द्या. सायदा म्हणतो की हे बघा, तुम्ही अनवाणी पायांनी चालत बाहेर पडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे काय झालं, तुमच्या निष्काळजी मनापणामुळे ना सगळं पायाला अजूनच जखमा झाल्या, माहिती आहे ना तुम्हाला? सायदा म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, इथे काय रस्ते मुंबईसारखे आहेत का? तेव्हा आता रमा म्हणते की आता तुम्ही मला सांगाल ना मी इथे कशी आली, मी कोण आहे, कुठून आली? तेव्हा आता सायदा हा डोक्यालाच हात लावतो. त्यानंतर आता सायदा म्हणतो की मी तुम्हाला काय म्हटलं की माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला सगळं काही कळणार आहे, पण त्यासाठी तुम्ही फक्त वेळ जाऊ द्या. त्यानंतर आता सायदा म्हणतो की हे बघा, तुमच्या पायाला किती जखम झाली आणि तुमच्या पायात देखील हा किती मोठा काटा आहे. असे म्हणत आता सायदा तो काटा आता एका सेकंदात उपटून रमाला दाखवतो आणि म्हणतो की बघितलं का? तेव्हा आता रमा तो काटा बघत आता सायदाकडे बघते आणि त्यानंतर आता सायदाकडे बघत आता रमा ही सायदाला मारण्यासाठी उशी उचलते. तेव्हा आता सायदा म्हणतो की हे बघा, तुम्ही मला मारण्यासाठी जे काही उचलाल ना ते सगळं मला मारा, फक्त माझी त्या अगोदर एक गोष्ट ऐका, तुम्ही फक्त स्वतःसाठी खाऊन घ्या. सायदाचं ते माणुसकीच्या नात्याचं प्रेम बघून आता रमासुद्धा सायदाकडे बघू लागते आणि ते तेव्हा आता सायदाकडे बघत एकटक नजरेने रमा म्हणते की नकोय मला. इकडे आता सीमा ही सगळेजण आता चिठ्ठ्या देऊन सीमाला तिची इच्छा लिहिण्यासाठी सांगतात. प्रेमाने एक चिठ्ठी घेऊन आता सीमा त्या चिठ्ठीवरती स्वतःची इच्छा लिहू लागते. असे करत करत आता सीमाने तिच्या सगळ्या इच्छा त्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेल्या असतात. त्यानंतर आता सगळ्यांकडे बघत सीमा म्हणते की हे बघा, माझ्या सगळ्या इच्छा मी या चिठ्ठ्यांमध्ये लिहून ठेवल्या, पण तुम्हाला जर वाटत असेल तर जादा अतिशयोक्ती नको बरं का. तेव्हा आता सगळेजण सीमाकडे बघत हसू लागतात. सीमा म्हणते की तुम्हाला जर जमत नसलं ना तर अशीच इच्छा माझी गंमत म्हणून सोडून द्या. तेव्हा आता माई म्हणते की असं कसं सोडून द्यायचं, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की बरं असो, आता प्रत्येकाने एक एक चिठ्ठी उचला. तेवढ्यात आता आनंद पुढे येत म्हणतो की मी मी मोठा मुलगा आहे तेव्हा पहिली चिठ्ठी मी उचलणार. असे म्हणत आनंद आता पहिली चिठ्ठी काढतो. त्यामध्ये मला स्कूटर चालवायला शिकायचंय हे आता आनंदच्या चिठ्ठीत लिहून आलेलं असतं आणि ते बघून सगळेजण खूप खुश होतात. पटकन आता सीमासाठी स्कूटर आणली जाते. तेवढ्यात आता सगळेजण तिथे गोळा होतात. तर रमा म्हणते की सी आई, मी तुम्हाला स्कूटर शिकवणार. तेव्हा सगळेजण आता रमाकडे बघू लागतात. तर रमा म्हणते की मी नाही का स्कूटरवरून सगळ्यांना पहिल्यांदा डबे द्यायला जायची. त्यानंतर अक्षय म्हणतो की अगं तू पहिल्यांदा जात होती पण त्यावेळेस ती रेवा होती, तुला स्कूटर जमत नव्हती, तेव्हा तू पाठीमागे हो. ते ऐकताच आता माई म्हणते की असं काय करताय तुम्ही? आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की अगं रमा, तू ऐकत का नाहीयेस, तू का हट्ट धरतेस, अगं तुला जमत नाहीये.
रमा म्हणते की नाही नाही आई, तुम्ही बसा, मी तुम्हाला चक्करच मारून आणते. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की हा ॲक्सिडेंट तर भारीतलाच आहे, म्हणजे हे सगळं माही रमाच्या आता पायगुणीच पडायला लागलंय. सगळेजण आता हसू लागतात. आणि त्यानंतर आता रमा ही सीमाला म्हणते की आई तुम्ही चला बसा. तर अक्षय म्हणतो ठीक आहे, पण हळूच, आजकाल काय तुला टू व्हीलर तर चालवायला येतेच, पण फोर व्हीलरसुद्धा चालवायला यायला लागली बाबा, सगळं काही वेगळंच घडू राहिलंय. आणि त्यानंतर आता सगळेजण प्रेमाने आता सीमाला स्कूटरवरून चक्कर आणतात आणि शशिकांत आता मस्तपैकी सीमाची सेल्फी काढत असतो आणि ती मज्जा बघून सगळेजण खुश होतात. तर सीमाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर आता आभ्या हा दुसरी चिठ्ठी वाचतो, त्यामध्ये लिहिलेले असते की माझ्या केसांना छानपैकी मालिश करून द्यावी. ते ऐकताच आता आभ्या आणि सगळेजण खूप खुश होतात प्रेमाने. रमा आता सीमाला बेडरूममध्ये घेऊन येते आणि आता सीमाच्या केसांची आता मालिश करू लागते. आणि त्यानंतर आता आई याची पुढची चिठ्ठी वाचून दाखवते, त्यामध्ये मला यांच्यासोबत एकदा डान्स करायचा आहे असं लिहिलेलं असतं. पटकन ते ऐकून शशिकांत आनंदित होतो आणि आता शशिकांत त्याचे हात सीमासमोर धरतो, तर सीमा प्रेमाने शशिकांत सो सोबत आता डान्स करते. त्यानंतर आता अक्षय देखील माईसोबत डान्स करू लागतो. तर इकडे रमाकांत आणि आई आजीला सुद्धा डान्स करण्यासाठी बोलावतात. आणि त्यानंतर आता आनंद, रमाकांत सगळेजण उठून डान्स करतात आणि एकदम मस्त मनसोक्त आनंद आणि एन्जॉय करत असतात. आणि त्यानंतर आता माही ही पुढची चिठ्ठी हातात घेते आणि वाचते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की माझी पुढची इच्छा अशी आहे की माझ्या नवऱ्याने मला झोपाळ्यावर बसावं आणि झोका द्यावा. ते ऐकताच आता सगळेजण पुन्हा एकदा खुश होतात. तर प्रेमाने गार्डनमध्ये सीमा ही झोपाळ्यावर बसते आणि शशिकांत सीमाला आता झोका देतो. आणि त्यानंतर आता प्रेमाने आनंद म्हणतो की अक्षय जरा ती चिठ्ठी काढ आणि आईची पुढची इच्छा काय आहे ते सांग. पटकन अक्षय ती चिठ्ठी घेतो आणि ती चिठ्ठी वाचतो. त्यामध्ये मला घागरा घालायची इच्छा आहे असे लिहिलेले असते. आणि पटकन आता सीमाची ती देखील इच्छा पूर्ण करतात आणि सीमा ही घागरा घालून सर्वांच्या समोर येते. आणि त्यानंतर आता प्रेमाने सीमा ही घागरा घेऊन येते आणि सीमातील त्या घागऱ्याच्या रूपाला बघताच आता शशिकांत खूप आनंदित होतो आणि प्रेमाने शशिकांत गुलाबाचे फूल सीमाला देत म्हणतो की I love you. तेव्हा आता सीमा देखील लाजून चूर होते. त्यानंतर आता सगळेजण हॉलमध्ये येऊन बसतात आणि त्यानंतर आता सगळेजण बसतात. मयुरी म्हणते की पण रमा तू तर काहीच बोलली नाही. तेव्हा आता रमा म्हणते की त्यात काय बोलायचं, बायकांना ना असं सगळं सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्या इथे स्वातंत्र्यच नाहीत. म्हणजे सगळ्यांना सगळं स्वातंत्र्य पाहिजे. तुम्हाला ही अतिशयोक्ती नाही वाटत का? सगळ्यांना सगळं हवं आणि सगळ्यांना मनसोक्त एन्जॉय करायला पण पाहिजे, बरोबर ना? आई आजी आणि सगळेजण आता रमाचे बोलणे ऐकत रमाकडे बघत असतात. मयुरी म्हणते की बघा ना, आज जर आपण गेम्स खेळत बसलो असतो ना तर आईच्या इच्छा आपल्याला कधीच कळल्या नसत्या. रमा म्हणते की म्हणून तर मीच तुम्हाला सांगते. रमा म्हणते की अशा इच्छा मारून माणसांना म्हणजे बायकांना जगावं का लागतं?
आणि बायकांना अशा इच्छा दाबून का ठेवाव्या लागतात? आणि त्यानंतर आता ते ऐकून शशिकांत म्हणतो की यापुढे तरी आपण हे सगळं बदलू आणि यापुढे माझी बायको ना कुणाच्याही दडपणाखाली अजिबात नाही राहणार. ते ऐकताच आता सीमाला मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. तर अक्षय म्हणतो की बाप रे. इकडे आता साईल सायदा हा रमाला समजावत असतो. सायदा म्हणतो की मॅडम तुमचं काय चाललंय? अहो तुम्हाला बरं व्हायचंय की नाही? व्हायचंय ना तुम्हाला बरं? मग तुम्ही खाऊन घ्या ना, अहो मी तुम्हाला सांगतोय. तेव्हा आता रमा ही सायदाकडेच बघत असते. सायदा म्हणतो की हे बघा मॅडम, तुम्ही जरी इथून पळून जाण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा तुम्हाला पळून जाताच येणार नाही, कारण तुमच्या पायांना जखमा किती झाल्यात बघा त्या. तेव्हा मॅडम तुम्ही माझं ऐका प्लीज, तुम्ही अगोदर जेवण करून घ्या. त्या जेवण केल्यानंतर तुम्हाला शक्ती येईल आणि त्यातच तुमच्या जखमा भरत भरत जातील. आणि त्यानंतर आता सायदा हा आतमध्ये जातो. तेव्हा प्रेमाने ते ताट घेऊन आता रमा ही जेवण करू लागते आणि सायदा आता दरवाजात येताच ते रमा जेवण करत असल्याचे बघून सायदाला खरंच खूप मनापासून आनंद होतो. आणि त्यानंतर आता रमा सगळा राईस खाऊन घेते आणि त्यानंतर पुन्हा ताट ठेवू लागताच रमाचे हात थरथर कापू लागतात. तर पळतच ते बघून सायदा आता रमाकडे येतो आणि ते ताट धरतो. त्यानंतर आता प्रेमाने सायदा रमाला म्हणतो, बघितलं का मॅडम, अजून तुम्ही किती अशक्त आहात ते. तेव्हा आता रमा हा ही सायदाकडे बघू लागते आणि त्यानंतर आता राईस सगळा खाल्ल्यानंतर आता रमा म्हणते की आता तरी सांगा माझं नाव. आणि तेवढ्यात आता पाठीमागून सायदाची आई तिथे येते आणि म्हणते, ए पोट्टे, तुझं नाव श्रद्धा आहे. तेव्हा सायदा आता तिच्या आईकडे बघतो आणि सायदा आता आईकडे बघत अवाकच झालेला असतो. तर सायदाची आई आता सायदाला खुणावते. तेव्हा आता रमासुद्धा दोघांकडे बघू लागते. आणि त्यानंतर आता इकडे रमा ही फक्त आपण श्रद्धा आहोत का आणि आपण खरंच श्रद्धा आहोत असा विचार करून पुन्हा आता सायदा आणि सायदाच्या आईकडे बघत असते. इकडे आता सीमासाठी मुकादमाच्या घरात सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आता सगळेजण आता झटत असतात. तर तेवढ्यात आता प्रेमाने सीमाचं ते आपल्यावरचं प्रेम बघून शशिकांत देखील आता सीमासमोर येतो आणि आता सीमाला म्हणतो की हे बघ सीमा, मी तुझ्यासाठी तुझा आदर्श नवरा होऊन तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याचा आणि इथून पुढे तुला सुखी ठेवण्याचा कायम प्रयत्न करत राहील. तेव्हा आता शशिकांतचे देखील आपल्यावरती किती प्रेम आहे हे आता सीमासमोर आलेलं असतं आणि शशिकांत सीमा पुन्हा एकदा प्रेमाने एकत्र आल्याचे आता सगळेजण बघतात आणि सगळेजण आता खुश झालेले असतात. आणि तेवढ्यात आता आई आजी पुढे येत म्हणते की हा जो बदल झालाय ना तो फक्त आणि फक्त रमामुळे. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की मग आहेच माझी सून कोणी. तेव्हा आता आई आजी म्हणते की माझी नात सून, तर जान्हवी म्हणते की माझी जाऊ. ते ऐकून आता सगळेजण रमावरती भरभरून प्रेम करायला लागलेले असतात. आणि इकडे आता रात्री रमा ही बेडरूममध्ये झोपलेली असते.
आणि त्यानंतर आता अक्षय प्रेमाने रमा शेजारी येऊन म्हणतो की रमा, माणूस एकदाच जन्माला येतो आणि माणूस एकदाच मरतो आणि प्रेमसुद्धा एकदाच होतं. तेव्हा माझं जर ज्या कोणावर प्रेम असेल तर ती म्हणतो म्हणजे फक्त एकच आणि ती म्हणजे रमा. तेव्हा आता अक्षय हा प्रेमाने माईकडे बघतो. तर आता अक्षयच्या पहिल्या आणि शेवटच्या एकाच प्रेमासाठी पुन्हा रमा ही अक्षयकडे कशी धावत येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.